शाळेचं मैदान होतं गर्दीनं भरलेलं. मुलं गप्पा मारत होती, काही क्रिकेट खेळत होती, तर काही बेल वाजायच्या आधी वर्गात पोहोचण्यासाठी पळत होती. पण या सगळ्या गर्दीत एक मुलगा मात्र घाईघाईने घड्याळाकडे बघत होता. तो होता बबड्या. अरे बापरे, फक्त दोन मिनिटं उरलेत आणि अजून वर्ग तर लांबच आहे. बबड्याने आपली दप्तराची बॅग घट्ट पकडली आणि धावायला सुरुवात केली. तेव्हाच त्याचे बूट चमकायला लागले. एक जादुई आवाजाने त्याला हाक मारली, "बबड्या, आज तुला मिळत आहे सुपर स्पीड बूट्स! आता तू वाऱ्याच्या वेगाने धावू शकशील!" बबड्या चमकला. खरंच? म्हणजे मी आता क्षणात वर्गात पोहोचू शकतो? त्याने हळूच एक पाऊल पुढे टाकलं आणि झपाक! क्षणात तो मैदानाच्या दुसऱ्या टोकाला पोहोचला. त्याला समजलंच नाही की काय झालं. अरेच्चा, हे तर भारी आहे! तो जोरात हसला. पण बबड्याच्या आनंदात एक गडबड झाली. वेग वाढवून तो शाळेच्या कॉरिडॉरमध्ये शिरला. इतक्यात समोरून चिंटू येत होता. "अरे थांब बबड्या!" पण उशीर झाला. बबड्या इतक्या वेगाने गेला की चिंटूच्या हातातील पुस्तकं हवेत उडून जमिनीवर पडली. "अरे सॉरी रे चिंटू!" बबड्या ओरडला. पण तो स्वतःच थांबू शकत नव्हता. आणि मग? तो थेट कचराकुंडीत जाऊन पडला. सगळे हसत होते आणि बबड्यालाही हसू आलं. "माझ्या सुपर स्पीडला ब्रेक्स पण पाहिजेत रे!" तो मिश्कीलपणे म्हणाला. थोड्याच वेळात बबड्या वर्गात पोहोचला. शिक्षकांनी विचारलं, "कोणीतरी ही वही प्राचार्य सरांकडे नेऊन देईल का?" तेव्हा बबड्या लगेच पुढे आला. झपकन जाऊन वही प्राचार्य सरांकडे दिली आणि परत आला. सगळ्या मुलांची तोंडं उघडीच राहिली. "बबड्या, तुझ्याकडे गुप्त शक्ती आहे का रे?" एका मित्राने विचारलं. तेव्हा बबड्या गडबडला, अं, नाही नाही, मी फक्त जरा जास्त सराव करत होतो धावण्याचा." आणि सगळ्यांनी मोठ्याने हसू काढलं. आता नंतर शाळा सुटली आणि बबड्या घरी निघाला. वाटेत त्याला एक थकलेले आजोबा दिसले. त्यांच्या हातात जड पिशव्या होत्या. ते हळूहळू चालत होते. बबड्याने काही न विचारता झपकन त्यांच्या सर्व पिशव्या उचलल्या आणि एका क्षणात त्यांच्या घराजवळ पोहोचला. "अरे वा, इतक्या पटकन!" आजोबा हसले. "बाळा, तू खूप चांगली मदत केलीस. असाच नेहमी लोकांना मदत कर." बबड्या मनापासून हसला. "हो आजोबा, सुपरपॉवर असणं भारी आहे, पण खरं सामर्थ्य मदतीतच आहे." आणि असं म्हणत बबड्या आनंदाने घरून निघून गेला.